Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरशी, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.
Gujarat Police Vadodara यांची 24 जणांची टीम स्नेहालय संस्थेस भेट देण्यास आली होती. त्यांनी स्नेहालयाचे संपूर्ण कार्य जाणून घेतले. इथे लोक वाढदिवस स्मरणार्थ या निमित्तानं मुलांसाठी जेवण स्पॉन्सर करतात हे त्यांच्या लक्षात आलं. स्नेहालय या संस्थेचं हे कार्य बघून ते भावूक झाले आणि त्यांनी संस्थेच्या मुलांसाठी अन्नदान केले. या निमित्तानं गुजरात येथील एक चांगला ग्रुप स्नेहालयाशी जोडला गेला.
Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरशी, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.